विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार तेवीस संदर्भातला. हो मित्रांनो, विद्यापीठाने काही दिवसापूर्वीच पब्लिक नोटिफिकेशन दिलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं की ही जी पेट एक्झाम आहे, एम पेट जी आहे, ही सोळा आणि सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने त्या त्या सेंटरवर C B T test conduct केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो सिलेबस त्यांनी त्यांच्या गाईडलाईन्समध्ये दिलेला आहे तर तोच सिलेबस तुम्हाला त्याचा स्टडी करायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला या एक्झामला फॉलो करायचा आहे किंवा एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. तरीही विद्यार्थी कन्फ्यूज आहे की डिटेल असा जो काही सिलेबस आहे तो मिळत नाही आहे, मग आपण अभ्यास कशाचा करायचा? तर मित्रांनो, जे टॉपिक्स त्यांनी दिलेले आहे, जे टॉपिक्स त्यांनी सांगितलेले आहेत, तर ह्याच टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. तर तुम्हाला याच्यासाठी वेगळं असं काहीतरी बुक घेण्याची गरज नाही आहे किंवा एखादं बुक तुम्ही रेफर केलं तर त्या पुस्तकातूनच तुमचे क्वेश्चन येतील असं नाही आहे. त्यांनी जो सिलेबस सांगितलेला आहे तो सिलेबस कव्हर व्हायला पाहिजे, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. मग भले तुम्ही इंटरनेटचा वापर करा किंवा त्यांनी जे पॉईंट सांगितलेले आहेत ते तुम्ही एखाद्या रेफरन्स बुकमध्ये शोधा किंवा अजून जे सोर्स आहे त्याच्यामध्ये तुम्ही शोधलं तरी चालेल, फक्त तो सिलेबस कव्हर व्हायला पाहिजे, ते टॉपिक कव्हर व्हायला पाहिजे. आता पेपर वनमध्ये काय काय येणार आहे त्याच्यावर आपण डिटेल असं डिस्कशन करणार आहोत. तर बघा, पहिला टॉपिक त्यांनी सांगितलेला आहे रिसर्च मेथडॉलॉजी, म्हणजे सेक्शन ए आणि सेक्शन बी असं दोन सेक्शनमध्ये ही क्वेश्चन पेपर असणार आहे. तर रिसर्च मेथडॉलॉजीवर पहिला आपण बोलूयात आणि सेकंड पेपरला काय करता येईल तेही मी तुम्हाला सांगतो. तर बघा, पहिला टॉपिक जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीमधला तो आहे टाईप्स ऑफ रिसर्च, संशोधनाचे जे काही प्रकार आहेत तर या प्रकारांवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. मग याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह जो काही रिसर्च आहे तर तो तुम्हाला याच्यावर विचारला जाणार आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित करून ठेवा की डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च म्हणजे काय. त्यानंतर आहे क्वालिटेटिव्ह, गुणात्मक संशोधन म्हणजे काय, याचा अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. मी तुम्हाला त्याचे प्रकार सांगतोय, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त टाईप्स ऑफ रिसर्च हे सिलेबसमध्ये सांगितलेले, पण टाईप्स ऑफ रिसर्चमध्ये कुठले कुठले टाईप्स आहेत हे मी तुम्हाला आता सांगतोय. तर पहिलं आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, सेकंड आहे क्वालिटेटिव्ह क्वालिटेटिव्ह रिसर्च, त्याला आपण एक क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह असे दोन आहे, संख्यात्मक आणि गुणात्मक, तर हे संशोधनाचे प्रकार आहेत. त्याच्यानंतर आहे ॲनालिटिकल, ॲन ॲनालिसिस करता तुम्ही एखाद्या गोष्टीचं, त्याला आपण विश्लेषणात्मक संशोधन असं म्हणूया. त्यानंतर आहे ॲप्लाइड रिसर्च. ॲप्लाइड रिसर्च हा सायन्समध्ये त्याचा अभ्यास केला जातो की एखादी गोष्ट आहे तर ती आपण ॲप्लिकेबल किंवा ॲप्लाय करून बघायची, तर तो त्या टाईपचा संशोधन आहे किंवा रिसर्च आहे. त्याच्यानंतर आहे बेसिक रिसर्च. बेसिक रिसर्च किंवा याला फंडामेंटल रिसर्चसुद्धा म्हटलं जातं. एखादी नवीनच गोष्टी तयार करायची आहे, एखादं तत्व डेव्हलप करायचं आहे, एखादं प्रिन्सिपल डेव्हलप करायचं आहे, तर याला आपण बेसिक रिसर्च किंवा फंडामेंटल रिसर्च असं म्हणत असतो. त्यानंतर आहे सायंटिफिक रिसर्च. सायन्समध्ये जे काही रिसर्च केले जातात तर त्या गोष्टीला सायंटिफिक रिसर्च म्हणजे त्याला काहीतरी आधार आहे, ते काही डिस्क्रिप्टिव्ह नाही किंवा हिस्टॉरिकल नाही, तर हे झालं सायंटिफिक रिसर्च. त्यानंतर आहे एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च. मित्रांनो बघा, एखादी गोष्ट घडली, एखादी घटना घडली आहे आणि ती घडल्यानंतर त्याच्या पुढचं जे काही संशोधन आहे तर हे एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्चमध्ये अभ्यास त्याचा केला जातो. त्यानंतर आहे हिस्टॉरिकल. खूप साऱ्या गोष्टी इतिहासात झालेल्या असतात आणि त्या खऱ्या आहेत किंवा खोट्या आहेत, तर हे समजण्यासाठी हिस्टॉरिकल रिसर्च केला जातो. मित्रांनो बघा, काही इतिहासकालीन गोष्टी आपल्याला सापडत असतात, मग ह्या कुठल्या काळामधल्या होत्या आणि त्याची लाईफ काय आहे किंवा ती कधीपर्यंत चालेल, तर याचा जो अभ्यास आपल्याला करायचा असतो तो हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये करायचा असतो. तर हे सगळे रिसर्चचे प्रकार तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर आहे रिसर्च प्रोसेस. तर आता बघा रिसर्च प्रोसेस काय आहे, तर बघा कुठल्याही संशोधनाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या संशोधनाच्या पायऱ्यामध्ये आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम, म्हणजे संशोधन तुम्ही का करणार आहात, तर समाजामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला काहीतरी सोल्युशन द्यायचं आहे. म्हणून तुम्ही सगळ्यात आधी आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम म्हणजे समस्या काय आहे ती ओळखायची आहे आणि मग त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. सेकंड त्याच्यामध्येच पायरी आहे, म्हणजे रिसर्च प्रोसेसमध्येच पहिलं झालं आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम, सेकंड झालं डिझाईन रिसर्च प्रपोजल, म्हणजे प्रॉब्लेम आयडेंटिफाय केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर प्रपोजल तयार करायचं आहे आणि ते प्रपोजल करत असताना काय काय टॉपिक्स तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे तर ते व्यवस्थित तुम्हाला त्याच्यात टाकायचे आहे आणि हायपोथिसिस तुम्हाला मांडायचं आहे. हायपोथिसिस म्हणजे काय की अझम्पशन आहे. समजा आपण ज्या एरियामध्ये राहतो तर त्या ठिकाणी जे कॉलेजेस आहेत तर त्या कॉलेजेसमध्ये सगळ्या मुलांना स्कॉलरशिप मिळते, हे आपण स्टेटमेंट दिलं, हे आपलं ॲझम्पशन आहे. पण सगळ्याच मुलांना स्कॉलरशिप मिळते का, तर ते आपल्याला शोधायचे आहे, मग ते पुढे आपल्याला त्याच्यामध्ये जायचं असतं. म्हणून ॲझम्पशन काय आहे की सगळ्या मुलांना स्कॉलरशिप मिळते, पण मिळते का नाही हे आपल्याला पुढे जाऊन शोधावं लागतं. म्हणून हायपोथिसिससुद्धा आपल्याला तयार करता आले पाहिजे, हा प्रश्नसुद्धा याच्यावर विचारू शकतात हायपोथिसिसवर. त्याच्यानंतर आहे कलेक्टिंग डाटा. आता रिसर्च प्रपोजल आपण तयार करणार आहोत, मग कलेक्टिंग डाटा जो काही डाटा आहे तो आपण कलेक्ट कुठल्या कुठल्या मेथडनी करणार आहोत तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे रिसर्च प्रोसेसमध्ये तुम्हाला सांगतोय या स्टेप आहे. नेक्स्ट प्रोसेस आहे डाटा कलेक्ट केल्यानंतर इंटरप्रिटे किंवा डाटा इंटरप्रिटेशन किंवा ॲनालिसिस. जो डाटा आपण कलेक्ट करणार आहोत तो डाटा आपण कसा इंटरप्रेट करायचा किंवा त्याचा ॲनालिसिस करायचं ते आपल्याला ह्या रिसर्च प्रोसेसमध्ये बघायचं असतं. त्याच्यानंतर आहे फाइंडिंग्स किंवा सजेशन. जो तुम्ही डाटा ॲनालिसिस केलेला आहे त्याच्यावर तुम्हाला फाइंडिंग्स द्यायचे आहे, काय तुम्ही शोध लावला आणि काय सजेशन तुम्ही देणार आहात त्या संशोधनामध्ये. तर हे पॉईंट्स तुम्हाला रिसर्च प्रोसेसमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर थर्ड टॉपिक जो आहे रिसर्च डिझाईन. मग रिसर्च डिझाईन करत असताना याच्यामध्ये स्टेटमेंट ऑफ पर्पज जे तुम्ही टायटल घेतलं आहे त्याचा पर्पज काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, डाटा कलेक्शन तुम्ही कुठल्या मेथडने करणार आहात किंवा डाटा कलेक्शनच्या टेक्निक्स कुठल्या कुठल्या आहेत, तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायचं असतं त्या रिसर्च डिझाईनमध्ये. त्यानंतर आहे ॲनालिसिस तुम्ही कुठल्या मेथडने करणार आहात त्याचाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि चॅलेंजेस ऑफ रिसर्च, तुमचा जो काही टॉपिक आहे त्या टॉपिकच्या समोर काय काय समस्या किंवा काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात तर त्याच्यावर तुम्हाला अभ्यास करायचा असतो. नेक्स्ट आहे त्याच्यामध्येच रिसर्च प्रॉब्लेम. आता रिसर्च प्रॉब्लेम म्हणजे बघ बघा की कुठलीही गोष्ट संशोधन आपल्याला करायचं आहे तर ते प्रॉब्लेमवर आपल्याला काम करायचं असतं. तर रिसर्च प्रॉब्लेम कसा असतो ते तुम्हाला पहिले आयडेंटिफाय करता आलं पाहिजे, तरच तुम्हाला पुढची स्टेप म्हणजे संशोधनाची किंवा पी एच डीची करता येणार आहे. नेक्स्ट आहे व्हेरिएबल्स. बघा कुठलाही टॉपिक तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये व्हेरिएबल्स असणार आहेत. काही व्हेरिएबल हे फिक्स असतील, काही हे बदलणारे असतील. गणितामध्ये बघा चल चल असतात, तर याच्यामधलं तेच आहे की व्हेरिएबल्स. तर व्हेरिएबल्स याच्यावर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर इंडिपेंडंट व्हेरिएबल्स असतात की दुसरा जे घटक आहे ते कमी जास्त झाले तरी ह्या व्हेरिएबल्सवर परिणाम होणार नाही, इंडिपेंडंट. डिपेंडंट असतात की ते दुसऱ्या गोष्टींवर डिपेंड आहे, ते जर घटक बदलले तर हे सुद्धा बदलू शकतात. आणि कंट्रोल व्हेरिएबल हा तिसरा प्रकार त्याच्यामधलाच आहे. तर ह्या व्हेरिएबलवर सुद्धा किंवा यांच्या प्रकारांवर सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आहे फॉर्मेशन ऑफ हायपोथेसिस. आता हायपोथेसिस कसा बनवायचा, तर हायपोथेसिस बनवत असताना तुम्ही जे टायटल निवडलं आहे त्या टायटलला क्वेश्चन विचारायचा, त्या क्वेश्चनचा आन्सर म्हणजेच हायपोथेसिस. एवढं सिम्पल याच्यामध्ये आहे. तर हायपोथेसिस कसा फ्रेम करायचं, तर तुमचं जे टायटल आहे त्या टायटलला तुम्हाला क्वेश्चन विचारायचा आहे, तर तुम्हाला जे आन्सर मिळेल ते तुमचा हायपोथेसिस असणार आहे. त्याच्यानंतर आहे सॅम्पलिंग. मित्रांनो याच्यामध्ये बघा सॅम्पलिंगमध्ये पॉप्युलेशन हा महत्त्वाचा आहे. समजा हजार लोकं आहेत आणि त्या हजार लोकांमधून तुम्ही अडीचशे किंवा तीनशे किंवा चारशे लोकांचा सर्वे करणार आहात, तर हजार लोकं म्हणजेच हे झालं पॉप्युलेशन. आणि त्या हजार लोकांमधून चारशे किंवा साडेचारशे लोक चारशे किंवा साडेचारशे लोकांचा सर्वे तुम्ही करणार आहात, त्यांचा अभ्यास तुम्ही करणार आहात, हे झालं सॅम्पलिंग. तर या सॅम्पलिंगवर सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. बघा एखादं संशोधन करत असताना आपल्या संशोधनामध्ये किंवा डाटा कलेक्शनमध्ये एरर येतो, तर ते एरर आल्यानंतर तो एरर जर आपल्याला काढायचा असेल तर डाटा सॅम्पलिंग आपल्याला वाढवायची ही एक मेथड असते.
त्याच्यामध्ये आता बघायचं आहे की सॅम्पलिंगचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहे. मग आहे सिम्पल रँडम सॅम्पलिंग, म्हणजे याच्यामध्ये काय होतं की खूप सारे ग्रुप आहेत, त्या ग्रुपमधून कोणीही किंवा कुठलंही सॅम्पल आपण कुठल्याही व्यक्ती किंवा जे काही गोष्टी आहेत तर त्याच्यातून कुठलीही वस्तू आपण घेऊ शकतो आणि त्याच्यावर आपण ॲनालिसिस करू शकतो किंवा आपलं जे संशोधनाचं काम आहे ते आपण करू शकतो. त्याच्यानंतर आहे सिस्टेमॅटिक सॅम्पलिंग, तर हा सुद्धा त्याच पद्धतीने टाईप्स आहे. त्याच्यानंतर आहे स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग आणि क्लस्टर सॅम्पलिंग, तर हे सॅम्पलिंगचे काही प्रकार त्या याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाचा करायचा आहे. त्याच्यानंतर आहे tools and techniques of data collection. आता जे काही डाटा कलेक्ट तुम्ही करणार आहात, माहिती तुम्ही गोळा करणार आहात, तर ती कुठल्या मेथडनी तुम्ही करणार आहात, तर ते त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर बघा याच्यामध्ये तुमचं आहे पहिलं इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तुम्ही लोक लोक वेगवेगळ्या लोकांकडे जाऊन इंटरव्ह्यू घेऊ शकता, त्यांच्या मुलाखती घेऊ शकता आणि त्या मुलाखतींमधून तुम्ही डाटा कलेक्ट करू शकता. दुसरं आहे सर्वे. सर्वेसुद्धा त्याच पद्धतीने आहे की वेगवेगळ्या लोकांना तुम्ही सर्वेचे जे काही फॉर्म आहे किंवा प्रत्यक्ष तुम्ही भेट देऊन काही क्वेश्चन विचारून, काही माहिती विचारून त्यांचा सर्वे करून तुम्ही माहिती गोळा करा, म्हणजे सर्वे मेथड हे सुद्धा एक सेकंड त्याच्यामध्ये झालेलं आहे. थर्ड आहे क्वेश्चन आर. क्वेश्चन आर तुम्ही घरी बसून सुद्धा वेगवेगळ्या मीडियममधून, म्हणजे आता नवीन जे गुगल फॉर्म किंवा जे डिजिटल माध्यमं आलेले आहेत तर त्या माध्यमांच्या बेसवर तुम्ही ते हे करू शकता, क्वेश्चन आर पाठवू शकता आणि माहिती गोळा करू शकता. हिस्टॉरिकल डाटा असतो बघा, काही इतिहासकालीन पुरावे तुम्हाला मिळतात, तर त्या मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे तुम्ही डाटा कलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे काही रिपोर्ट्स असतात, तर त्या गव्हर्नमेंटच्या रिपोर्ट्सवर देखील तुम्ही अभ्यास करू शकता किंवा तुमचं डाटा कलेक्शनचं काम त्याच्यावर होऊ शकतं. मित्रांनो पुढचं आहे आता डाटा कलेक्ट झालेला आहे, आता डाटा ॲनालिसिस कसा करायचा, तर त्या ॲनालिसिस करण्यासाठी सुद्धा काही टेक्निक्स आहेत, तर त्या टेक्निक्स तुम्ही काय आहे ते जरा इंटरनेटवर शोधून त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास करा. वेगवेगळ्या मेथड आहेत, वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, तर त्याच्यापैकी दोन तीन जरी टेक्निक्स तुम्ही सध्या केल्या तरी सफिशियंट आहे. नेक्स्ट आहे रिसर्च मेथड्स. आता कुठली मेथड तुम्ही यूज करणार आहात, म्हणजे तुमचं संशोधन कुठल्या टाईपचं आहे. तर बघा हिस्टॉरिकल जर आपण रिसर्च घेतलं तर आपल्याला सर्वे करण्याची किंवा जास्त गरज नाही. आपण जो सर्वे आपला जो आपला संशोधन असणार आहे हे आपलं डिस्क्रिप्टिव्ह लेवलचं असणार आहे, म्हणजे विश्लेषणात्मक जे आपण म्हणतो, वर्णनात्मक सॉरी वर्णनात्मक आपलं विषय हे असणार आहे, संशोधन असणार आहे. त्याच्यानंतर सर्वे मेथड जर आपण वापरत असू तर ती संशोधनाची पद्धत आहे. आणि काही एक्सपेरिमेंटल, काहीतरी एक्सपिरियन्स आपण हे करत असतो, एक्सपेरिमेंट आपण करत असतो, तर तो एक्सपेरिमेंटल मेथड आपल्याला याच्यामध्ये सांगायची असते. त्याच्यानंतर आहे रिसर्च प्रपोजल कसं तयार करायचं. मी मागेच तुम्हाला सांगितलं की एखादा प्रॉब्लेम आपल्याला काय आहे हे समजलं की त्याच्या बेसवर स्टेप बाय स्टेप आपण काय करू शकतो, रिसर्च प्रपोजल तयार करत असतो. मग रिसर्च प्रपोजल तयार करण्याचं सुद्धा एक सिस्टमॅटिक वे आहे. सगळ्यात आधी इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर रिव्ह्यू ऑफ लिटरेचर आपण करत असतो, त्याच्यानंतर जे काही टॉपिक आहे त्या टॉपिकचा इंटरेस्ट किती आहे ते आपण बघत असतो. त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ज काय आहे त्या टॉपिकचे, त्याच्यात आपल्याला हे करायचं असतं. त्यानंतर रिसर्च डिझाईन आपण कशा पद्धतीने करणार आहोत, तर ती रिसर्च डिझाईन आपल्याला टाकायची असते. डाटा कलेक्शन आहे, त्याच्यानंतर ॲनालिसिस आहे, फाइंडिंग्स आहे आणि मग त्याचं लिमिटेशन काय आहे, तर हे सगळं आपल्याला रिसर्च प्रपोजलमध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे रिव्ह्यू पेपर रायटिंग किंवा रिसर्च पेपर रायटिंग. तर मित्रांनो, याच्यामध्ये रिसर्च पेपर कसा लिहायचा तर हे तुम्हाला समजलं पाहिजे, त्याच्यावर सुद्धा काही क्वेश्चन येऊ शकतात. आणि शेवटचं आहे पेटंट्स. पेटंट्स फार महत्त्वाचं आहे. आता इथून पुढचे जे संशोधन आहे तर हे संशोधन पेटंटच्या अंडर रजिस्टर करणं इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही जे संशोधन केलं आहे ते कॉपी होऊ नये आणि ते तुमच्याच नावावर असायला पाहिजे. वीस वर्षाची लाईफ आहे, म्हणजे तुमच्या आयुष्याच्या वीस वर्षानंतर सुद्धा तुमचं जे संशोधन आहे असं म्हणतो. तर सेक्शन बीसाठी मास्टर डिग्रीचा जो तुमचा सिलेबस आहे, तुमचं स्पेशलायझेशन ज्या विषयामध्ये झालेलं आहे, एम कॉम फर्स्ट किंवा एम कॉम टू, तर ते दोन वर्षाचा सिलेबस किंवा मास्टर डिग्री एम एमच झाले असेल तर ते दोन्ही वर्षाचा जो सिलेबस आहे तो तुम्हाला वरच्यावर बघायचा आहे. जास्त डीपमध्ये जाण्याची गरज नाही. ज्या कन्सेप्ट आहेत महत्त्वाच्या, जे ऑथर आहेत किंवा जे काही शास्त्रज्ञ असतील तर त्यांचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. आणि पेपर टू म्हणजेच सेक्शन बीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित द्यायचा आहे. याच्यामध्ये पासिंग बघा, ओपन कॅटेगरीचे जर विद्यार्थी असेल तर each section fifty percent marks असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही क्वालिफाय असणार आहेत. आणि रिझर्व्ह कॅटेगरीचे जर विद्यार्थी असाल तर ईच सेक्शन तुम्हाला फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही क्वालिफाय किंवा पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकणार आहात. तर मित्रांनो, सोळा आणि सतरा तारखेला जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित ही एक्झाम देऊन क्वालिफाय व्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.